भारताची ही 18वी लोकसभा निवडणूक, Sharad Pawarांच्या सक्रिय राजकारणातली ही 16वी लोकसभेची निवडणूक. तर Sharad Pawar संपले म्हणून चर्चा होणारी न जाणे ही कितवी निवडणूक. दरवेळी Sharad Pawar संपलेत अशा चर्चा होतात, निवडणूक रंगते आणि निकालाच्या दिवशी Sharad Pawar कायम आहेत असं कळतं. मागच्या वर्षी Sharad Pawarांच्या राजकीय कारकिर्दीचा शेवट झाला अशी टीका फडणवीसांनी केली होती, पण निकाल लागला आणि Sharad Pawar 4 खासदार घेऊन उभे राहिले. निकाल लागला आणि पवार फडणवीसांना मुख्यमंत्री पदावरून दूर करूनच उभा राहिले. कधी काळी पवारांकडे फक्त 5 आमदार राहिले होते. Sharad Pawarांसोबत तब्बल 53 आमदार होते जे त्यांना सोडून गेले होते. तेव्हा सुद्धा पवारांनी 5 आमदारांचे 54 आमदार करून दाखवले होते. अर्थात Sharad Pawar संपल्याची चर्चा अनेकदा झाली, पण Sharad Pawar उभा राहिले. आता सुद्धा पवार संपल्याची चर्चा चालू आहे आणि यावेळीची चर्चा मोठी आहे, कारण खुद्द पवार कुटुंबातच फूट पडली आहे. पण यावेळी देखील Sharad Pawar शून्यातनं उभे राहतील असं बोललं जात आहे. आता पवार संपतील की पुन्हा उभा राहतील हे निकालाच्या दिवशी कळेलच, पण पवारांचं आत्ताचं राजकारण पाहिलं तर कळतं की Sharad Pawar का संपत नाहीत ते. पवार नेमकी बेरीज कशी करतात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. तर सुरुवात करूयात ती मुंबई रिजन पासून. मुंबई रिजनमध्ये पवारांची ताकद तशी मर्यादितच होती. कधी काळी गणेश नाईकांमुळे नवी मुंबईवर आणि परांजपे आणि दीना पाटलांमुळे ठाणे आणि मुंबई उपनगरांमध्ये Sharad Pawarांनी आपलं अस्तित्व अधोरेखित केलं होतं. त्यानंतर नाईक हे भाजपसोबत गेले, परांजपे अजितदादांसोबत गेले. मुंबई ठाण्याच्या पट्ट्यात एकटे जितेंद्र आव्हाड हे Sharad Pawarांसोबत होते. जितेंद्र आव्हाडांचं प्रभाव क्षेत्र सुद्धा मुंब्रा या भागापुरतंच मर्यादित, त्यामुळे मुंबईच्या रिजनमध्ये Sharad Pawar पुन्हा दखलपात्र ठरू शकतील का अशा शंका होत्या. अशावेळी Sharad Pawarांनी हेरलं ते बाळ्यामामांना. बाळ्यामामांनी आतापर्यंत 7 पक्ष बदललेत, त्यामुळे त्यांच्यावरती टीका होत असते. पण मनी आणि मसल पॉवर असणारे बाळ्यामामा, त्यांना असणारा आगरी समाजाचा पाठिंबा ही राष्ट्रवादीसाठी, विशेषतः Sharad Pawarांसाठी दखलपात्र ठरणारी गोष्ट होतीये. मागच्या काळात राष्ट्रवादी एक होती तेव्हा राष्ट्रवादीनं कल्याण, ठाणे आणि मुंबई उत्तर पूर्व अशा 3 जागा लढवलेल्या. राष्ट्रवादी फुटली. आता या भागातनं अजित पवारांकडे 0 आणि Sharad Pawarांकडे 1 जागा लढायला आलेली दिसते. त्यातच बाळ्यामामा हे फॅक्टर ओळखूनच पवारांनी भिवंडीतनं इथं बेरीज लावल्याचं दिसतं. मुंबई रिजन नंतर बोलूयात ते उत्तर महाराष्ट्राबाबत. दिंडोरी आणि रावेर अशा 2 जागांवर पवारांनी उमेदवार दिलेत. दिंडोरीतनं नरहरी झिरवळ हे राष्ट्रवादीसाठी महत्वाचे नेते होते. झिरवळ बंडानंतर अजितदादांसोबत गेले, तर नाथाभाऊ खडसे स्वगृही विराजमान झाल्यातच जमायत. मागच्या वेळी राष्ट्रवादीनं उत्तर महाराष्ट्रातनं जळगाव आणि दिंडोरीची जागा लढवली होती. यावेळी मात्र Sharad Pawarांकडे माणसंच नाहीयेत अशी चर्चा होती. पण अशा वेळी पवारांनी दिंडोरीतनं भास्कर भगरे या सर्वसामान्य उमेदवाराला ताकद दिली. पण पवारांनी खरे डाव टाकले ते रावेरमध्ये.
खडसेंच्या पश्चात कोण याचं उत्तर पवारांनी श्रीराम पाटील यांना निवडून केलं. खडसे हे लेवा पाटील तर श्रीराम पाटील हे मराठा. मतांच्या दुहीचा फायदा, त्यात आर्थिक पातळ्यांवर समर्थ असणारा उमेदवार या श्रीराम पाटलांच्या जमेच्या बाजू. पवारांनी उत्तर महाराष्ट्रात सुद्धा बेरीज जुळवली आणि रावेरमधनं उमेदवार दिला. आता येऊयात ते नगरमध्ये. इथं अजित पवारांमुळे पवारांची मोठी वजाबाकी झाली होती. नगरची धुसफूस ओळखूनच पवारांनी अजित पवारांचा प्यादा गळाला लावला. इथनं निलेश लंकेंना स्वतःकडे घेऊन बेरीज मारली. नगरप्रमाणेच बीडमध्ये सुद्धा पवारांनी मुंडेंसोबत अजित पवार गटात गेलेल्या बजरंग सोनावणे यांना सोबत घेतलं. मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट आणि मराठा उमेदवार, त्यातही अजित पवार गटातून दुसरी वजाबाकी करण्यामध्ये पवारांनी यश मिळवलं. आता येतो विदर्भ. विदर्भात प्रफुल्ल पटेल म्हणजे राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे प्रफुल्ल पटेल असं चित्र होतं. प्रफुल्ल पटेल यांच्यासारखा माणूस शरद पवारांना सोडून गेल्यानं विदर्भातनं शरद पवारांची वजाबाकी झाली होती. पण त्याचवेळी पवारांनी काँग्रेसमधनं अमर काळेंना आपल्याकडे घेऊन तडस यांच्या विरोधात उमेदवारी दिली. अमर काळेंनी इथनं कडवा प्रतिकार सुरू केला आणि विदर्भातल्या जागेवर शरद पवार रेसमध्ये आले. तडस हे तेली समाजातनं येतात तर अमर काळे हे कुणबी समाजातनं येतात. पवारांनी हीच गोष्ट हेरली. काँग्रेसचा उमेदवार आणि काँग्रेसची पारंपरिक जागा, पण बेरीज मारली ती शरद पवारांनी. त्यानंतर शरद पवार आले ते माढा लोकसभेत. महादेव जानकरांमुळे शरद पवार आधी बॅकफुटला गेले होते, पण मोहिते पाटलांच्या बाबतीत वेट अँड वॉचचं धोरण स्वीकारून पवारांनी डाव मारलाय. पवारांनी असंतुष्टांना हेरून माढ्यातनं बेरीज केली आहे. आता धैर्यशील मोहिते पाटील माढ्यातनं पवारांचे उमेदवार असतील तर भिवंडीतनं बाळ्यामामा, रावेरमधनं श्रीराम पाटील, नगरमधनं निलेश लंके, बीडमधनं बजरंग सोनावणे, वर्ध्यातनं कल्याण काळे असे 5 उमेदवार पवारांनी आतापर्यंत बेरजा मारून दिले. या यादीमध्ये मोहिते पाटील आले तर बारामती, शिरूर, सातारा आणि दिंडोरी या 4 जागा सोडून 6 जागांवर शरद पवारांनी बेरीज मारल्याचं दिसतं. थोडक्यात जिथं शरद पवार नव्हते तिथं शरद पवार बेरीज मारून प्लस मध्ये आले. आता बोलूयात बारामतीच्या लोकसभेबाबत. बारामतीतनं मारलेली पहिली बेरीज होती ती अनंतराव थोपटेंची. अनंतराव थोपटे आणि पवारांचा 40 वर्षांचा संघर्ष आहे. थोपटेंच्या घरात मंत्रीपद गेलं नाही त्यासाठी शरद पवार कारणीभूत असल्याचे आरोप हे अनेकदा झाले. महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा अध्यक्षपदाची खुर्ची रिकामी राहिली, पण त्या खुर्चीपर्यंत संग्राम थोपटे पोहोचू शकले नाहीत, त्याचं कारण देखील शरद पवार होते. पण पवारांनी थोपटेंच्या घराची पायरी चढली आणि बेरीजही केली. त्यानंतर आज पवारांनी केलेली दुसरी बेरीज म्हणजे स्वर्गीय संभाजीराव काकडेंच्या घराची पायरी चढण्याची. काकडे कुटुंब आणि पवार कुटुंब हा तसा उभा दावा. पवार घराण्याच्या उद्यापूर्वी बारामती लोकसभेत काकडे घराण्याचं एक हाती वर्चस्व होतं. सोमेश्वर कारखाना, बारामतीची इलेक्शन यावरती काकडेंची सत्ता होती. पण शरद पवारांनी काकडेंचं हे वर्चस्व पूर्णतः संपवलं. संभाजीराव काकडेंनी सुद्धा पवारांना कडवा प्रतिकार केला. गेल्या काही वर्षात काकडेंच्या पुढच्या पिढीनं पवारांसोबत जुळवून घेतलं खरं, काकडे घराण्यातील अभिजित काकडेंना सोमेश्वर कारखान्यावर संचालक म्हणून निवडून आणण्यात आलं, तरी देखील पवारांनी कधी काकडेंची भेट घेतली नव्हती. आज मात्र पवारांनी काकडेंच्या घरची पायरी चढून बेरीज केली. शरद पवारांनी बारामतीत केलेली तिसरी बेरीज म्हणजे तावरेंची भेट. चंद्रराव तावरे हे पवारांचे जुने सहकारी, पण राजकीय पटलावर अजित पवार आले आणि तावरेंसोबत उभा दावा निर्माण झाला. बारामती परिसरात तावरे कुटुंबाचं देखील राजकीय वजन आहे. यातनं तावरेंनी भाजपचा रस्ता पकडला. आज पवारांनी तावरेंच्या घरची पायरी चढली आणि ही दरी कमी करण्याचा प्रयत्न केला. तावरेंना जेव्हा सुप्रिया सुळेंचं काम करणार का असा प्रश्न माध्यमांनी विचारला तेव्हा ते दुसऱ्या पक्षात आहेत, मी दुसऱ्या पक्षात आहे, कशाला आम्हाला मातीत घालता असा प्रतिप्रश्न त्यांनी माध्यमांना केला. पण बंद दाराआड चर्चा करून पवारांनी संघर्ष संपवण्याचं एक पाऊल पुढे टाकलंच. आता पवारांनी केलेली चौथी बेरीज आहे ती दौंडमधनं, ती म्हणजे कटारियांची भेट घेऊन. प्रेमसुख कटारिया हे गेल्या 40 वर्षातलं दौंडच्या राजकारणातलं मोठं प्रस्थ. त्यांनी 35 वर्ष दौंडचं नगराध्यक्षपद सांभाळलं. राहुल कुल यांचे मार्गदर्शक म्हणूनही त्यांची ओळख आहे. राहुल कुल, रमेश थोरात यांचं बळ दौंडमधनं अजित पवारांकडे असताना पवारांनी ही बेरीज करण्याची आखणी केली. अर्थात जुन्या काळात जशी माणसं पाहुण्या रावळ्यांच्या घरी जाऊन बैठका मारून इलेक्शन काढत असत, तेच काम शरद पवारांनी स्वतः चालू केलंय असंच दिसतं. महाराष्ट्रातल्या 6 जागांवर पवारांनी बेरीज मारली तर बारामती लोकसभेत रोज पवारांच्या घरगुती बैठकांमधून बेरजा चालू झाल्या. या बेरजाच पवारांना संपून देत नाहीत. पवार संपले, पवार संपले अशा चर्चा झाल्या तरी पवार टिकून राहतात ते अशा बेरजांमुळेच. आता निकालाच्या दिवशी पवारांच्या या बेरजा किती पथ्यावर पडतात हे दिसून येईलच. पण तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.